आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
ऊस वाहतूक ट्रॅक्टरला ट्रक जाऊन धडकला. सांगली जिल्हा, तालुका तासगाव, विटा तासगाव रोडवरती लिंब व महादेव मळ्याच्या दरम्यान पेट्रोल पंपाजवळ बेळगाववरून सिमेंट घेऊन निघालेला ट्रक पहाटेच्या वेळी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या मागच्या ट्रॉलीला धडकून ट्रॅक्टरच्या क्लीनर साईड पूर्ण क्षतिग्रस्त झाली असून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीचे दोन्ही चाक निखळून पडले. हा ऍक्सिडेंट पहाटेच्या वेळी झाला असून ट्रॅक्टरच्या सांगण्याप्रमाणे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुकं असल्यामुळे त्याला समोरचं काहीच दिसलं नाही, म्हणून ट्रक जाऊन सरळ उसाच्या ट्रॉलीला धडकून हा अपघात झाला आहे. नशीब बलवत्तर म्हणून थोडक्यात ट्रक ड्रायव्हर बचावला. यामध्ये ट्रक आणि ट्रॅक्टर चालकापैकी कोणालाही दुखापत झाली नसून ऊस वाहतूक ट्रॅक्टरला डबल ट्रॉली जोडलेली असते आणि त्यांना मागून येणाऱ्या वाहनांची काहीच पर्वा नसते, कारण फुल साऊंडमध्ये त्यांचा साऊंड बॉक्स चालू असतो आणि ते आपल्या धुंदीतच ट्रॅक्टर चालवत असतात. या साऊंड सिस्टीमच्या कारणानेच हा अपघात झाला असावा. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
मी लोकापूरून गाडी भरलो, इथे विट्याला चाललो होतो. येता येत मला धुकं पडल्यामुळं गाडीचं माझं ॲक्सिडेंट झालं साडेचार वाजता.
नाव काय तुझं?
शिवाजी फुलसुंदर.
बरं, सिमेंट कुठनं भरला आणि कुठं नेणार होतास?
लोकापूरून भरलो, कर्नाटक, आणि विट्याला चाललो होतो.
हां. विट्याला चालला होता त्यावेळेस हा अपघात झाला.
हा अपघात झाला.
एकटाच होतास तू?
मी एकटाच होतो.
बरं, अं, ट्रॅक्टरवाल्याला काही दुखापत?
त्यांना पण नाही काय.
काही नाही, दोघेही सुखरूप आहेत.
हां, दोघं सुखरूप आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.